नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत खुशखबर, 30 मार्चपासून या नागरिकांना मिळणार नाही ST प्रवास मोफत. पहा शासन निर्णय काय आहे. चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, शिंदे सरकारचा मोठा निर्णय, ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी चांगली बातमी आलेली आहे. देशातील सर्वात मोठे प्रवासी वाहतूक महामंडळ असलेल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून अर्थात ST महामंडळाकडून प्रवाशांच्या सोयीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरावर मोठ्या प्रमाणात भर दिला जात आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने आता प्रवाशांच्या तक्रारी समस्या ऐकण्यासाठी पुढचे पाऊल टाकले आहे. ST महामंडळातर्फे 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना ST बसमध्ये पूर्णपणे मोफत प्रवास आणि 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना अर्धे तिकीट भाडे तसेच महिलांनाही 50% तिकीट भाडे दिले जात आहे. त्यामुळे STमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढली आहे. बसची संख्या झपाट्याने वाढत आहे. मित्रांनो, मात्र ST संबंधी प्रवाशांच्या काही तक्रारी आहेत. अडचणी असल्यास ती सोडवण्यासाठी कोणतीही यंत्रणा उपलब्ध नसल्याने प्रवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना फ्री म्हणजे मोफत प्रवास, तर महिलांना तिकीट भाड्यात 50% अर्ध्या तिकिटात प्रवास करता येईल व तसेच या बसेसमधील डाव्या बाजूची आसने महिलांसाठी रिझर्व्ह म्हणजे राखीव ठेवण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी आदेशानुसार महापालिका आयुक्तांनी केली होती. या घोषणेनुसार नागरिकांसाठी विविध योजनांची तरतूद करण्यात आली आहे. परिवहन सेवेत ज्येष्ठ नागरिकांना 100% मोफत प्रवास, तर ठाणे महानगरपालिकेच्या बसेसमधून महिलांना हाफ तिकिटात प्रवास करता येणार असून याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा असे आवाहन महापालिका आयुक्त श्री अभिजित बांगर यांनी केले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.